नाहीच पाहिजे, आरक्षण वाचलंच पाहिजे.
रडू नको बाळा, बाळा मी मुरबाडला जाते, मुरबाडला जाते, आरक्षण वाचून येते, मुरबाडला जाते, आरक्षण वाचून येते.
रडू नको बाळा, मी मुरबाडला जाते, रडू नको बाळा, मी मुरबाडला जाते, मुरबाडला जाते, आरक्षण वाचवून येते, मुरबाडला जाते, आरक्षण वाचवून येते.
या सरकारला सांगते, तुम्ही करू नका चुकीचा कायदा, चुकीचा कायदा, भोळ्या ओबीसींचा घेऊ नका फायदा, करू नका चुकीचा कायदा, भोळ्या ओबीसींचा घेऊ नका फायदा.
या सरकारला सांगते, तुम्ही करू नका चुकीचा कायदा. या
या सरकारला सांगते, तुम्ही करू नका चुकीचा कायदा, चुकीचा कायदा, भोळ्या ओबीसींचा घेऊ नका फायदा.
या सरकारला सांगते, सरकारला सांगते, तुम्ही करू नका चुकीचा कायदा, करू नका चुकीचा कायदा, या भोळ्या ओबीसींचा घेऊ नका फायदा.
रडू नको बाळा, बाळा मी मुरबाडला जाते, मुरबाडला जाते, आरक्षण वाचून येते, मुरबाडला जाते, आरक्षण वाचून येते.
रडू नको बाळा, मी मुरबाडला जाते, रडू नको बाळा, मी मुरबाडला जाते, मुरबाडला जाते, आरक्षण वाचवून येते, मुरबाडला जाते, आरक्षण वाचवून येते.
जय ओबीसी. उठ ओबीसी जागा हो, उठ ओबीसी जागा हो.
जय ओबीसी. संघर्षाचा धागा हो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
ओबीसी में घूसखोरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ओबीसी में घुसखोरी नहीं चलेगी.
घूस.
अरे बघता काय, बघता काय?